शिवसेनेचे उमेदवार पाडणे हे मंत्री चंद्रकांत पाटील यांचे षडयंत्र, भाजपा नगरसेवकांचा आरोप. भाजपाच्या माजी नगरसेवकाने थेट भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजप व शिवसेनेची युती असतानाही शिवसेनेचे उमेदवार पाडण्याचे षडयंत्र तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचेच होते, असा घणाघाती आरोप भाजपचे माजी नगरसेवक आर डी पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केला. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांनी कोल्हापुरातील कोणत्याही मतदारसंघातून उभे राहावे, चितपट करू नये, असे खुले आवाहनही त्यांनी केले. आर डी पाटील म्हणाले, भारतीय जनता पक्षात मी तीस वर्षापेक्षा अधिक काळ प्रामाणिकपणे काम केले. पक्षाचा पहिला नगरसेवक म्हणून निवडून येत असतानाच महापालिकेच्या सभागृहात सलग पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण पक्ष सत्तेत आल्यानंतर जुन्या पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष केले. कोल्हापूर महानगर अध्यक्षही दिले नाही. देवस्थान समितीचे अध्यक्ष करण्याचा शब्द दिला, तोही पाळला नाही. विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शासकीय यंत्रणेचा अहवाल आपणाला उमेदवारी द्यावा असा असताना दुसऱ्याला दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या कोर कमिटीत आपण होतो. त्यावेळी शिवसेनेचे सहाही उमेदवार पाडण्याची रणनीती चंद्रकांत पाटील यांनी आखली होती. शिरोळ येथे अनिल यादव यांना तर हातकणंग हातकणंगले येथे भाजपचे अशोकराव माने यांना जनसुराज्यकडे पाठविले. चंदगडमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक शिवाजी पाटील हे विजयी होणार म्हणून तेथे अशोक चराटी यांना बंडखोरी करायला लावली. अमल महाडिक, सुरेश हाळवणकर यांच्या पराभवाला कारणीभूत कोण आहे हे जहा हे जग जाहीर आहे. पक्षात अशाच व्यक्तींच्या शब्दाला मान असेल आणि आयुष्य पक्षासाठी घालविणाऱ्या आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांची किंमत नसेल तर पक्षात कशाला राहायचे, म्हणून पक्षात सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे आर डी पाटील यांनी सांगितले.